एक मिनिट त्यांचं झाल्यावर बोला, बोलायला देतो, बोलायला देतो, बसा तुम्ही, बोलायला देतो. आप्पा, आप्पा बसा, दोन मिनिटं, दोन मिनिट बसा.
आप्पा, ओ आप्पा,
दो आता तुम्हाला चार बंधारे भरायला सव्वीसशे दरवाजे लागतात.
हा,
आता उपलब्ध दरवाजे किती आहेत?
ओ आप्पा, शशिकांत आप्पा, अय आप्पा, अधिकारी बोलल्यानंतर ना त्यांच्यावर आपल्याला मत मांडण्याचा अधिकार आहे, त्यांना पहिलं बोलू द्या.
उपलब्ध दरवाजे आहेत एकोणीसशे शहाऐंशी
एकोणीसशे.
एकोणीसशे शहाऐंशी आहेत. पाचशे तेवीस बर्ग्यांची आपण मेकॅनिकल विभागाकडे मागणी केलेली आहे.
हा,
त्याच्यासाठी आपण पाठपुरावा करतोय की हे आपल्याला आता पुढच्या पावसाळ्याच्या आधी लवकरात लवकर मिळावे.
आता तुमच्याकडे पंढरपूर तालुका येतो का?
हो, पंढरपूर तालुक्यात पिराची कुरोली, गुरसाळे, मुंडेवाडी आणि पुळूज.
म्हणजे पुळू, पिराची कुरोली, पुळूज. आता परिस्थिती अशी आहे की सगळ्याच बंधाऱ्याचे दरवाजे लिकेज आहेत, त्याचा काय?
होय सर.
आता दरवाजे कमी आहेत हा एक भाग आहे आणि लिकेज आहे हा दुसरा भाग आहे.
लिकेजसाठी सर म्हणजे दरवाजे जे लिकेज आहेत ना, जे खराब दरवाजे आहेत, त्याची पण आपण याच्या अंतर्गत डिमांड केलेली आहे.
नाही, दोन दोन गोष्टी आहेत. जे दरवाजे चांगले आहेत ते आपण पहिल्यांदा टाकू शकतो आणि त्याचं लिकेज काढणे, एक मिनिट, लिकेज काढणं हा दुसरा भाग आहे.
हो.
आता लिकेज काढत नाही आपण, एक. दुसरी गोष्ट, आपले बंधाऱ्याची दरवाजे चोरीला गेले अशी काहीतरी आपण फिर्याद दिली. आता त्याच्यावरती तुम्ही बंधाऱ्यावरती संरक्षणासाठी स्टाफ नेमलाय, नंतर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट दिलंय दरवाजे टाकणे काढणे, त्याच्यात त्याची प्रोसेस आहे.
हम्म.
मग जर तुमचा त्याच्यावर सिक्युरिटी असेल तर त्याच्या परस्पर चोरीला कसे गेले?
नाही सर, आता पंढरपूर तालुक्यातले तर चोरीला नाहीत गेलेले सर. आपण आत्ताच्या टेंडरमध्ये आपण सिक्युरिटी धरलेली आहे.
हा, आता नाही, हा
आता या वर्षामध्ये पंढरपूर तालुक्यातले चोरीला नाही गेलेले आणि लिकेजचं तर आपण करतो
नाही, मग दोन भाग आहेत. आता तुमच्याकडे चोरीला गेले नाहीत, मग गेले कुठं?
नाही या विभाग नाही सर, ते खराब झाले होते, वाहून गेले असं झालंय सर.
नाही, मग एवढे
खराब झालेले बर्गे आपण बसवू पण नाही ना शकत, लिकेज होतंय.
नाही. मूळ मुद्दा आमचा हे आहे की एक मिनिट, लिकेज हा प्रश्न आहे आणि दुसरा म्हणजे दरवाजे चोरीला गेले नाहीत तुम्हीच सांगितलं, मग दरवाजे गेले कुठं?
हो, दरवाजे नाहीत सर चोरीला गेलेले. काहींचे जुने झालेले आहेत सर, एफ आय आर वगैरे जुने झालेले आहेत, मागच्या वर्षीच्या आहेत एफ I R sir.
हो ना, तुम्हाला सव्वीसशे दरवाजे लागायचे, एकोणीसशे दरवाजे आहेत, सातशे दरवाज्याची मागणी आहे.
हो सर.
आणि मागच्या, ऐका ना, ऐका एक मिनिट, ह्याच्यामध्ये पण एक हजार दरवाज्याची मागणी आहे सतरा साली, मग त्याची काय पूर्तता झाली?
काही निर्लेखन निर्लेख हो
तुम्ही त्या विभागामार्फत काय केलं? त्या तुमच्या विभागानं दोन हजार सतराच्या आमसभेत पण तो ठराव आहे की एक हजार नवीन दरवाज्याची मागणी आहे, मग त्या एक हजार दरवाजे आणले का, मागवले का? हे काय झालं त्याचं? तुम्ही त्याचा पाठपुरावा केला का? तुम्ही पत्रव्यवहार केला का?
सर, दोन हजार सतरा सालानंतर आपल्याकडे आलेले आहेत बर्गे, पण ते काही
किती आले सांगा ना.
ते सर दोन हजार सतरा पासून तर नाही आहे माझ्याकडे अवेलेबल, या वर्षातला आहे सर माझ्याकडे.
मागचं सर नाही आहे, मागचं नाही आता, या वर्षाचं आहे माझ्या.
नाही, तुम्ही मीटिंगला येताना तुम्ही सगळा डाटा घेऊन आला नाही का? माईक जवळ धरा तुमच्या. हा,
मागच्या वेळेस तर सर निडल आलेले आहेत आपल्याकडं, पण त्याचे डिटेल्स आता नाही आहेत माझ्याकडं.
मग नाही, मग तुम्ही मीटिंगला कशाला आलाय?
या वर्षीचं सर मी घेऊन आले
तुम्ही मीटिंगला येताना तुम्ही सगळा डाटा घेऊन का आला नाही?
सर.
एक मिनिट आप्पा, आप्पा आप्पा तुम्ही शांत बसा दोन मिनिट, दोन मिनिटं शांत बसा ना. आप्पा विषय वेगळा चाललाय, तुम्ही जरा शांत बसा ना. तुम्ही मीटिंगला येताना तुमचं काम आहे ना सगळं घेऊन यायचं.
सर सध्या सद्यस्थिती आणली होती सर.
सद्यस्थिती नाही. दोन हजार सतराच्या मीटिंगचं इतिवृत्त वाचलं जाणार आहे. तुमच्याकडे इतिवृत्त मिळालं नाही का?
आहे सर.
मग मिळालं होतं तर त्याची पूर्तता काय केली? दोन म्हणजे तुम्ही आज कशासाठी आलाय?
नाही सर, सद्यस्थिती आणली होती सर.
नाही ना, तुम्ही आज एक हजार दरवाज्याची मागची मागणी आहे, या आमसभेला काय महत्व आहे का नाही? मग त्याच्यासाठी पाठपुरावा काय झाला, तुम्ही काय केलं? आणि आता तुम्ही सांगणार दरवाजे लिकेज आहेत, पाणी अडवता येत नाही, तुमचे कॉन्ट्रॅक्टर पैसे खाणार आणि दरवाजे पाणी अडवलं जात नाही, मग तुम्ही जबाबदारी काय घेताय?
नाही सर, अडवतोय आपण, लिकेज पण काढतोय,
अडवताय तर मग मला सांगा, आजच्या तारखेला तुम्ही तिन्ही चारी बंधाऱ्यावर व्हिजिट करू आपण कॉमन, तुम्ही बघा तिथं पंधरा ते वीस टक्के लिकेज आहे, मग ते लिकेज कोण थांबवणार?
करतो सर आम्ही कार्यवाही.
बघा पन्नास टक्के लिकेज आहे.
अजून अजून वाडी का?
एक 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 आप्पा आप्पा तुमचा विषय येणार आहे, थांबा जरा, बसा दोन मिनिट थांबा, लिंक तुटते आप्पा थांबा. किती मिटिंगा लावल्या, किती मागणी पत्र दिली, किती स्मरणपत्र दिली, काय कामकाज झालं? जर आज आपण इथं येत असताना त्याचा सगळा जर डाटा घेऊन आला नसाल तर कशासाठी आलात तुम्ही?
देते सर, मी माहिती घेऊन देते.
एक काम करा, आपण
माझ्याकडे अतिरिक्त कार्यभारामध्ये मी ते सद्यस्थितीची आता माहिती दिली होती ना माझ्या.
माईकवर बोला आणि एक गोष्ट करा, तुम्ही तुम्हाला एक तासाची आम्ही सवलत देतो.
हो
तुम्ही एक तासात तो जो डाटा आहे तो सगळा उपलब्ध करा आणि त्याच्यानंतर तुमचा आढावा घेऊ आम्ही.
देते सर मी आणून. हो सर, देते आणून.
नाही नाही ऐका ना, नाही एक तासाने ते आपल्याला सगळे उत्तर देतील ना. आणि तुम्ही जे टेंडर दिलेत, कुणाला दिलेत, काय दिलेत, केवढ्याला दिलेत, ते सगळा डाटा घेऊन या. ए आपल्याला माहिती द्या,
तालुक्यातील नागरिकांना विनंती आहे, सगळे जे प्रश्न उद्या जेणेकरून आमसभेचा मागचा आढावा ठराव पूर्तता झाली का बघू, गोंधळ कृपया करू नका, सगळ्याचं समाधान होईल.
द्या आप्पाला माईक.
आमदार साहेब बसलेत सगळे इथं.
हा
आजच्या ग्रामसभेमध्ये की फक्त आम आम पहिल्यांदा सांगतो, आपला सगळा विषय झाला. एखादा प्रश्न कोण मांडत असेल तर माझी सर्वांना विनंती आहे, त्याला बोलू द्या. कुणी शेफार झालेले आहेत, तुम्ही त्यांची पाठराखण करू नका. अध्यक्ष आहात, सचिव बीडीओ साहेब आहेत, माझी सर्वांना विनंती आहे. हॅलो, हा हा, चालू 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 आहे.
बोला बोला बोला.
जे आबा आबा तुम्ही जे आता प्रश्न विचारला तो प्रश्न त्यांना प्रश्न सांगता आला नाही, ह्याचं उत्तर देता आलं नाही. ह्याचं कारण आणखी एक आहे, त्या मुंडवाडी बंधाराची गळती जी आहे, गेले अनेक दिवस शेतकरी आपल्या आनंद बापू साक्षीला सांगतो, त्या त्याने आम्ही ती बुळकं बंद करून आम्ही स्वतः पैसे भरून ती बुळकं बंद केली, परंतु अधिकाऱ्याला वेळोवेळी जाऊन विचारलं तरी अधिकारी आम्हाला उडवडीचे उत्तर देऊन आमच्या ऑफिसला आम्हाला पगारच नाही, आम्ही तिथं आम्हाला नोकरीच नाही, अशी लोक आम्हाला सांगून आम्हाला तिथून पाठवून देत होते.
मुद्दा सांगा.
आणि दुसरा विषय, त्या ह्याच्यावरचं मॅडम, त्या बंधाऱ्यावरचं काम कॉन्ट्रॅक्ट काम मंजूर झालेलं आहे, त्याला लोक पडतेत मरतेत म्हणून ते सगळं लावायचं केलेलं आहे, परंतु ती तुम्ही कामच केलं नाही. तो ठेकेदार होता तौशीदा यादव म्हणून आबा, मी काम मागायल्यानंतर मला त्यांनी दिलं नाही आणि त्या तौशीदा यादवनं पण काम केलं नाही. नाही नाही, खरं खरं मला बोलू द्या, मला बोलू द्या,
आप्पा मुद्दा मुद्दा सांगा फक्त.
बरोबर आहे. ते कामाचं बिल ह्याने आपोआप उचललेलं आहे, कामही केलेलं नाही.
ठीक आहे, ठीक आहे, विषय कळाला, विषय कळाला, विषय कळाला, बसा.
माझी विनंती आहे, ते काम पण केलेलं नाही. हो हो.